नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टा चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी महिला व बाल विकास विभागाकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत नवीन परिपत्रक पडलंय. तर KYC संदर्भात या ठिकाणी बघा नवीन परिपत्रक आलेलं आहे. याच्यामध्ये मुदतवाढ देण्याबाबत यांनी टाकलेलं आहे. तर या ठिकाणी बघा, आज 18 नोव्हेंबर 2025 रोजी हे या ठिकाणी पडलेलं आहे. यामध्ये बघणार आहोत आपण की काय काय दिलेलं आहे त्यांनी आणि यामध्ये ज्या महिला म्हणजे ज्यांचे वडील हयात नाहीत किंवा ज्यांचं या ठिकाणी डायव्होर्स झालेला आहे किंवा आई वडील हयात नाहीत अशांना या ठिकाणी पर्याय दिलेला आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे तुम्हाला. यामध्ये बघा, जे eKYC जे करणार होते त्यांना 18/11/2025 पर्यंत या ठिकाणी मुदत देण्यात आलेली होती. तर यामध्ये बघा आता या ठिकाणी वाढलेली आहे. तर यामध्ये काही राज्यातील आणि जिल्ह्यातील ओढावलेली नैसर्गिक आपत्ती तसेच या योजनेच्या पात्र लाभार्थ्यांकडे पती किंवा वडिलांचा मृत्यू झाल्यामुळे त्यांचं आधार OTP प्राप्त होण्यास निर्माण झालेली अडचण या योजनेअंतर्गत अनेक लाभार्थी महिलांनी eKYC प्रक्रिया पूर्ण केली नसल्याचं या ठिकाणी निदर्शनास आलंय. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी प्रमाणीकरण करण्यासाठी eKYCच्या माध्यमातून या ठिकाणी आधार ऑथेंटिकेशन करण्यासाठी या ठिकाणी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. म्हणजे आता ज्यांचं राहिलेलं आहे त्यांना या ठिकाणी करता येणार आहे. तर या ठिकाणी बघा, हे eKYC करण्यासाठी या ठिकाणी 31 डिसेंबर 2025 पर्यंत आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर या तारखेच्या आतमध्ये करायचंय. आता यामध्ये बघा, ज्या योजनेअंतर्गत म्हणजे लाभार्थी महिलांचे वडील हयात नाहीत किंवा पती देखील हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे अशा लाभार्थी महिलांनी स्वतःचं eKYC करून घ्यायचं सांगितलंय. त्यानंतर त्यांनी त्यांचं पती अथवा वडील यांचं अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोट झाला असेल तर घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत अंगणवाडी सेविका यांच्याकडे तुम्हाला 31/12/2025 पर्यंत या ठिकाणी जमा करायचा आहे. तर या ठिकाणी बघा, ज्यांचं वडील नाही आहेत, ज्यांचे पती नाही आहेत, त्यांचा जर मृत्यू झाला असेल तर तुम्हाला मृत्यू प्रमाणपत्र द्यायचंय. घटस्फोट झाला असेल तर तुम्हाला घटस्फोट किंवा न्यायालयाचं या ठिकाणी प्रमाणपत्र दाखल करायचं आहे अंगणवाडी सेविकांकडे. यामध्ये बघा, अंगणवाडी सेविकांनी त्यांच्याकडे लाभार्थी महिलांकडून केलेल्या प्रमाणपत्राची तपासणी करून लाभार्थी महिलांना त्यांचे पती अथवा वडील यांची eKYC करण्यापासून सूट देण्याबाबत पात्र असल्याची शिफारस बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे दाखल करायची. त्यानंतर जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांनी आयुक्त महिला व बाल विकास यांच्यामार्फत शासनास याबाबतची शिफारस करायची आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी ठरलेलं आहे की तुम्हाला तुमचं जे आहे ते अंगणवाडीकडे या ठिकाणी सेविकांकडे या ठिकाणी जमा करायचं आहे या बाबतीत असलेलं आणि 31/12/2025 पर्यंत लास्ट डेट असणार आहे या ठिकाणी eKYC करायला. तर मित्रांनो, या ठिकाणी ज्यांनी केलेलं नाही अजूनपर्यंत त्यांनी लवकरात लवकर करून घ्या आणि चॅनलवरती नवीन असाल तुम्ही तर चॅनलला Subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.